तर नमस्कार मित्रांनो, मी maddy hindlekar, Amcha kokan YouTube चॅनलवरती तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असतात. तर मित्रांनो, आज इला असो आम्ही भाईच्या घराकडे म्हणजे सावडावला. धडपडा होता कारण की नाही रस्तो बेकार हा. तर बुळबुळीत पण रस्तो असा. तर भाईच्या गावाकीला असं इकडे असं टीपर म्हणजे गावाची त्याच्या जत्रा असा आणि आपले तर त्याला रस्तो पुढे पुढे बेकार असा. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलो तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि पहिला आधी रस्तो बघा. हा काय मेलाय भाई घ्या, एवढी बिकट परिस्थिती
जोरदार पाऊस लागलो. बहिणी पायाच उठत नाही म्हणून नाही चपला ना.
आहे ना चालू ब्लॉग. <laughs> तर रस्तो बघा, तर ह्यो रस्तो असा सावडावचो आणि आम्ही इलाव सावडावच्या टिपराक. तर मित्रांनो, सावडावच्या टिपराक इलाव आणि रस्तो असो एवढो बेकार असा मंदिराकडे जाऊसाठी पूर्ण ओला ओला, कारण का पाऊस आज ना लागता दिवसभर. रस्तो बघा, हा बघा, चपला दाखव साईला जरा तुझी. <laughs> 2-2 किलोची चपला. ह्या बघा, माझा पण बघा काय अवस्था ती.
वर चल, वर चल लागत.
ह्या बघा काय ह्या, वा, पहिली लोक कशी गेली असतील काय माहित नाही. आधी पहिले वरती चढताव कारण काय चढ ना. बघा तुझा गेला. तर भाईच्या गावात गेला जत्रेक टिपराक सावडावात. आवाज तुमका येत असतो ढोलाचो.
तुम्ही घाट बांधला.
कधी येतले कधी बरं हवंय ना. थांब थांब, असं ओढू नको, थांब जरा लक. काय म्हणतस तू?
पाय धुवूया.
पाणी खाया.
तर फायनली आपल्या पाणी भेटलेला असा. शैलो बघा कसो पाय धुता आणि घासता बघा कसो. गर्दी नाही एवढी. तर भाईच्या गावातली जत्रा <laughs> विरान झाली हा. आता अजून काय लोक भरली नाहीत, दुकानं पण जास्त नसतात. गावातली जत्रेत असंच असता, छोटे मोठे दुकानं असतात. इकडे खेळण्या मिळण्याची दुकानं.
कंटिन्यू कर कणकवली.
होय, इकडे खाज्याचं दुकान आपल्या बघू भेटात, मालवणी खाजा, बंगाली खाजा. तिकडे पुढे स्टॉल असा वडापावचा. बरी आहेत. म्हणजे थोडक्यात जत्रा बरी आहे तशी बघू गेलं असतं तर. मग चला.
बोल. आता बघूया नंतर kankavali मध्ये म्हणून सांग.
हां, kankavali त तर मित्रांनो तुमका सांगा विसरलंय, तर सांगा विसरलंय की आपल्या kankavali त पण आपल्याकडे टिप्पर असा. तर पहिला म्हटला सावडावत जाऊया आणि भाग्याच्या गावातलो ह्या बघूया काय टिप्पर बघूया.
आमच्याकडे जत्रा लेट होता, गर्दी.
आणि इकडे कसा छोटी मोठी जत्रा गावात अशीच असता. तर मग इकडची जत्रा बघितला होता 10-15 मिनिटातच. आता म्हटला डायरेक्ट जाऊया घराक कणकवली. तर आपल्या कणकवली रात्री जातला होता, बघूया भाई असतलो, शैलो असतलो आणि वाडीतले आपले सगळे संदेश बिंदेश सगळे पोरं असतील, कोण कोण येतील ती. तर मग तिकडे जरा कशी जरा मजा असता, दुकाना बिकाना पण भरपूर असतात, गर्दी असतात दरवर्षीप्रमाणे.
पाळणे, आकाश पाळणे वगैरे.
हां, म्हणजे एकच दिवस असता तर गर्दी पण भरपूर असता आणि मजा येतात. तर चला मग डायरेक्ट भेटूया आपण कणकवली गेल्यानंतर, कारण का इकडे ना एवढा बुळबुळ असा, आता उतरताना एवढं सकल भाग असा ना, पाय एकतर आम्ही आता धुतला, चप्पल ओली झाली आहे, त्यामुळे आता परत स्लिपरी पण जास्त होतली, त्यामुळे आपण डायरेक्ट kankavali तच जाऊन भेटूया. बघा भरपूर स्लिपरी असा. काय जमताय वरती जायला काय रे टिलू पिलू. तर
फटके गावले ते माल.
या बघ काय मेला झाला, लय बेकार अवस्था झाली. मग आम्ही खालीच लावला बाबा. तर वाट लागतली इकडे.
गाडी
गाडी आहे हा. हा मग आता
ह्या काय हा बघ चपला मेला काय झाले.
मनाच्या चपला घेतलं हातात.
काढ काढ तेवढी गाडी पुढे घेते.
पायान तरी ढकल, पायान ढकल माती तेवढी.
हा.
चला ये सावकाश हवा. वाळ भेटलो बारीकसो. <laughs> पाणी साठलेला.
हे ह्या बघ काय इथे पण झाले, हे बघ.
ह्या बघ ही भाग्या, ह्या बघ काय
इथे पण झाले.
पाव किलो हा.
हा, पाणी आता.
तू आज व्हिडिओ दिसता, व्हिडिओ
इलाव म्हणून सांगतो, इलाव म्हणून चल.
<laughs> शैलो सांगता आम्ही इलाव म्हणून सांग म्हणता.
इलाव इलाव चल.
होय होय चल चल. खंय ना एंट्री करूया आपण, इकडनं इकडनंच करूया.
हेंका पण घेऊया. ए ए हेंका पण घेऊया.
बोला रे, तुका फोन करतोय, फोन लागता तुझं
आता आम्ही लांब झालो, तुझ्याजवळ चाललो बघा. हे आम्ही जाऊ शैल्या.
आम्ही जाऊ. हा, जाऊ वहिन्याला कारखाते.
तर आम्हाला विकी तांबे भेटले आहेत. आईस्क्रीम. हो पांचाळ नमस्कार. आमच्या गाववाले भेटलेले आहेत पांचाळ. मजेत मजेत. तर आपल्या गावातले मित्र भेटले आहेत. <laughs> चला बहिणा बॉम्बट का काय शैल्या? पालखी निघाली ती बघ. तुका बोललोय तिकडनं जाऊया म्हणून. हो पण आता इकडे पालखी निघाली, त्याच्यात काय किती गर्दी हा.
निघतो आहे का नाही भाऊ?
तर आपले पोरगे भेटले आहेत भावेश जाधव. जरा तोंड तरी दाखव, माहिती आहे आमका तू सलमान खान.
हे काय शशी शशी
शशी शशी पोडार. <laughs> चल चल संपली संपली आता, संपली आता, काय विषय नाही. हो ना हया दीर्घो.
Ritesh Kamble <coughs> एकटो फिरतोस हो खया. अरे मिलिंद, फरदीन काजी दोघात जण. हा चल चल. आहे ना. तर मित्रांनो थोड्या वेळातच आपल्या 3-4 वरच्या दरम्यान इकडे दशावतार नाटक बघू भेटत ह्या जागेवरती इकडे असता. हा हा
हा.
काय रे,
काय म्हणता?
बाहेर जाऊया, बाहेर जाऊया. हा दिसलं दिसलं दिसलं, ए दिसलं.
भाऊ आपला कॉलेजचा फ्रेंड आहे.
तुझ्या घराकडे जाऊन येलो आम्ही मगाशी.
बस काय भावा, फोन करायचं ना.
काय मग जेवलास?
इला जरा इला जाऊन चल येत.
होय झाला तुझा. चल इकडे फिराक नाही, फिरा नाही. अरे काम कर.
येते सांगितलं.
काय आला
माका काय तेजू की काय
तेच गो तुझ्या बोडकेत मारला. त्याका सांग तरी बाबा, सॉरी तरी म्हण.
गेलो वाटाकट लाग.
वा भारी.
नाहीतर काय काय करू नका.
चल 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 बाई ना, शर्ट तसला घातला म्हणजे काय तेजगो झालो काय? ए बारक्या, हा दिसलोस, मगाशीच दिसलोस. इलो कधी कोल्हापुरात ना आज? हे हो बघ खया तो. ए शैल्या, अरे तुझ्या बहिणा शर्टामुळे ना त्याने दुसऱ्याचा तोंडा फोंडकेत मारलाय ना बहिणा, विचारते का असं लावल्याने गतकर म्हणता का हे या तेच घ्या. थांब, जाऊ दे जाऊ दे. काय आला? ए तांबट दिसलस.
माकडा खरोखर सुरू झालो.
गार्डन मार
हे बघ केस इकडे काढली या साईड.
दादा जरा एक मिनिट. हा चल, ही काय भेटली सगळी. होय होय होय. काय घेतलं चिकट्या खाव आणि बाकी खाऊन झाला पोटात?
पाण्याची बॉटल हाय ना, अजून वेळ आहे, आता जाणार आम्ही. तुम्ही कधी आलात?
आत्ता झालो. चला मग भेटत राहू. ब्लॉग बघा मात्र जाऊन. हे भूक लागली बेना, जाऊया चल. इकडे जाऊया, थांब जाऊया नंतर जाऊया, थांब नंतर जाऊया, जाऊया थांब वेळ अजून. वडापाव तरी बहिणा स्टॉल टाक चल. बान बान विचार बान.
बेरीज बनवायची, बेरीज टोटल पॉइंट.
बेरीज
20, हे 5 25 झाले, हे 5, ह्यो एक हा, अशी बेरीज करायची. सगळ्याच्या सगळ्या 20 वर मारले तरी 120 होतात.
तुझं नेम हा हा नेम किती रुपये विचार
दादा असतो पाच हा कळणारे पैसे द्या अगोदर.
ए बेरीज काय करूची हा? ए बेरीज काय करायची?
त्याच्या समोरची आहे तरी 140.
समजला नाही काय पहिली गोष्ट आधी आमका काही ना.
ते बघ खेळतच बघ
हा ठीक आहे चल.
एक
एक वर गेला,
20 वर मारा. हा व्हेरी गुड. सगळे 20 वर मारा, 100 होतात. तसेच लाईन वाईज मारायचा.
10 वर गेले ना.
10 31 झाले. मध्ये मारूचा प्रयत्न नाही. 36, 36, 36 आणि 2. हा तो भारी मार. 30, 50, 60, 60 आणि 3, 63 झाले
63 काय रुपये?
रुपये ना. आता ह्या 50 आहे ना, आता ह्या 80 मग त्याच्या मागचा येतात काय?
हा
हो हे 100 ला येतात आणि 120 ला.
तुका काय समजला? माका काय समजाक नाही. नाही
पैसे नाही
बसताय का? बसताय ठीक आहे, बसा बस.
अरे बस तिकडे सरकवू तरी.
बस बस. अरे बसतात ते. पुढ्यातच आणल्याने सावडा डायरेक्ट आणूनच ठेवल्याने.
थोडं कांदा घ्याऊ.
तर चला, जेवलं ना रे तू का? बस कांदा आलेला आहे, वडापाव खाऊन घेऊया.
काही गेला समजत नाही. हे तो विकास बरोबर काही दिसलो विकास तो आमच्या बाजूला.
कोण नाही तुमच्या बरोबर इल्लो.
होय रे.
ए चल ए पात्राव के करतो, चल इकडे चल. एकदम बायको फुगे काढता. खयो खयो जाई ना, खय गेले तकडे ना तर दिसतील. हा आता कसे येले
कसे ना दाखवतो माझ्यासारखं फिरून दाखवतो.
हो बेटा दशावतार. तर सगळा मेकअपचा काम चालू हा. कोणाचा आहे हा? त्याच्याकडे आहे. धर चल्ल गय चल्ल
घराकडे जायचं.
चल चल जाऊया. शैल्या शैल्या प्रभाई मत पडशील हा? बऱ्याच दिवसानंतर भेट झालेली असा आपल्या विनायक ग्रुपचे मालक ओमकार पांगे. तर आणि हे सड हे काय नाही, हे काय नाही. तर ओमकार पांगे फिर केलं केलं केलं. सध्या नवीन सामान घेतात असं आमका समजला. मुंबई मुंबई गेलास, सोनू मोनू बीच कडे गेलास ना? ठीक आहे ठीक आहे. तीन. ए टाटा बाय बाय, मी चाललोय. माका भेटलो स्पॉन्सर अतुल भाई. आम्ही चाललो. तेका बाहेर घे. याचा तिकीट नाही बंटी, आता याचा तिकीट नाही हा. थांबा बाय. होय, एजाज कुरेशी बघ, एजाज कुरेशी हे बघ, एजाज कुरेशी बघ सेम. कितना कितना टाइम घुमेगा? 3 मिनिट.
चार चार.
तेका बाहेर काढा.
हे पाचच पाच.
<laughs> आला बघ.
हा तुझा.
ह्याचा काय सीन? आम्ही काय, आम्ही नाही.
ये दो हाफ तिकीट है. ए भाई, ए भाई, सुनो ना, हाथ खाली कर. ए भाई, ये दो हाफ तिकीट है.
<laughs> तो बघता बघ तो आडाव.
आपली त्रिपूर्णिमा आज आपली वर्षाची पहिली जत्रा आणि आपण इथे साजरी करतोय. Maddy Hindlekar YouTube channel खूप उत्साहात साजरा करतोय आणि खूप मला चांगलं वाटतंय की आमचा मॅडी इंद्रेकर युट्यूब चॅनलवरती आम्हाला दाखवतोय माझा मित्र मॅडी गौतम इंद्रेकर.
Thank you, thank you.
आणि आमचा
Ejaz Qureshi.
आपला जो आयोजक आहे जो पाळण्याचा किंवा
मोठ्यान बोला आता.
हे जे ब्रेक डाऊन करतात, तू शोभा वाढवली.
हा, भारी वाटते.
खूप खूप आभार तुम्ही.
तरी आपली पोरगी असत. दिसला दिसला. तुम्ही तिकडे आतास, तिकडे आता आम्ही पैसे हय दिलो. ह्यांनी दिल्या नव्हत, ह्यांनी दिल्या नव्हत. बाहेर येतोय.
माझा मित्र आणि भाऊ पुक्का शैलेश जाधव हा कधी याचा चान्स सोडत नाही. हा जत्रेचा चान्स हमखास वर्षानुवर्ष करतो, याची मला जाणीव आहे, याला म्हणूनच घेऊन चाललोय.
कुणके जोराक, कुणके जोराक.
या जत्रेमध्ये येऊन आम्हाला एकदम सोबत चांगलं वाटलं. लाइटिंग बिटिंग केलेली आहे, पाळणा आहे, ब्रेक डान्स आहे, मोत्याचा आहे, क्रॉस पाळणा आहे.
ठीक आहे, thank you. मित्रांनो, भरपूर वर्षानंतर आम्ही आता काय बोलतो का ए इसको क्या बोलते हैं?
Break down, break down, break down, down, परदेशी ऊर्जा
हा? break break down या ह्याचं नाव असा. तर भरपूर वर्षानंतर आम्ही बसणार असाव, खूप एक्साइटमेंट असा आमच्याकडे.
ब्रेक डाऊन,
हा हा, तिकडे नाव असा काय?
Break dance,
Break dance, sorry. तर आमका खूप बघूया एक्साइटमेंट असा. तर बसल्यानंतर समजत, कारण का हे गोष्टी सगळे आम्ही लहानपणी घेतले होते, आता आम्ही मोठे झालो, तर आता भरपूर लग्न झाले, मुलं झाली, मजा मजा करू गेलो.
लग्न झाली आमची, आणि तरी पण आम्ही आज मजा करू गेलो.
तर आता ह्याची आम्ही मजा आता थोड्या वेळातच घेणार, बघू काय होता. खया काय आला तुझा?
अरे माझा गोंधळ झालो बहिणी रो.
ए दिसतात नाही दिसत, खय गेलो? उलटा उलटा जाता आई जाऊली आई ठेवली आईच्या गावात बहिणा विसला बघ. आईच्या गाव, आईच्या गावात. आई.
तर मित्रांनो खूप भारी वाटला, पोटातला सगळा गेला ढवळून, खूप खूप ढवळून गेला. आणि विशाल तर पूर्ण आतल्याक मिठी मारूनच होतो. <laughs> कसा वाटला विशाल तुका?
भारी भारी
विशाल
भारी वाटलं, लाईक लाईक.
भारी वाटला. पण झाला ना, हे झाला ना. हा मग ते थांबला म्हणून बहिणा 3 मिनिटं तुमका जास्त, 3 मिनिटं तुमका जास्त. हा काय फिरले ते डोळ्यासमोर आणला.
वरचे नाही घेऊ त्यांनी पैसे, वरचे नाही घेऊ 20 रुपये. माझं घेतलं सगळं.
चल.
एक द्या, एक द्या.
चला गुड मॉर्निंग सगळ्यांका. सकाळ सकाळचे वाजले असत 2:45. बॅटरी कोण मारता? उमो. तर चला मग बाई चल. उम्याक झोप नाही वाटतं अजून. चले आडाव. तर चला मग मित्रांनो, जाऊया घरात झोपाक. वाजले असत 2:45 सकाळचे. आणि काय नाही तर
आमच्याकडचो टीपर जर आवडलो म्हणजे kankavali तलो तर टिपराचे व्हिडिओ तुम्ही लाईक, कमेंट, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन इला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव असं आमचा कोकण. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला.